नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची गावरान भाजी. इथे मी दोन दोडके घेतलेली आहे. ते दोडके आपल्याला कापून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी दोडक्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही लहान किंवा मोठ्या आकाराच्या फोडीसुद्धा बनवू शकता. तर आपल्याला दोडक्याच्या भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहायचं आहे. इथे मी दहा बारा पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथे आपल्याला कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला लसूण हलकासा ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण छान असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या दोडक्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. दोडक्याच्या फोडी घातल्यानंतर आपल्याला यामध्ये छान असं वाटून घेतलेली हिरवी मिरच्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. इथे मी एक चमचा तिखट घालून घेतलेला आहे. तिखट टाकल्यानंतर आपल्याला यावरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपल्याला हा दोडका जो आहे तो छान असा मंद आचेवर तेलावरती खरपूस असा रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी आत्ताच घालायचं नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपली भाजी तेलावरती छान अशी परतली गेलेली आहे. आपल्या भाजीचा वास काय सांगू तुम्हाला, पूर्ण असा घरभर सुटलेला आहे. नुसत्या वासानेच अशी पटकन भातावरती भाजी घेऊन खावं असं वाटत आहे. आता आपल्याला इथे साधारण अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद आचेवर ठेवून छान असं एकसारखं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हळद, मीठ आणि आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची पूर्ण दोडक्याला लागेल लागली पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मी साधारण दोन चमचे घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही कुटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी ज्या रेसिपी बनवते ते अगदी घरगुती साहित्य वापरून बनवलेले असतात, त्यामुळं तुम्हाला माझ्या रेसिपी बनवताना कधीच अडचण येणार नाही. त्यामुळं रेसिपी नक्की ट्राय करून पाहत जा.
इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला व दोडके छान असे तेलावरती परतले गेलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला भाजी कितपत पातळ करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तुम्हाला जर भाजी सुकी करायची असेल तर तुम्ही अगदी यामध्ये एक लहान वाटी पाणी घालून ही भाजी सुकीसुद्धा बनवू शकता. इथे मी थोडीशी सरबरीत अशी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी आणखीन यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आता आपल्याला हा दोडका मंद गॅसवर छान असा शिजवून घ्यायचा आहे. ही भाजी आपण मंद गॅसवर शिजवतोय, त्यामुळे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. मोठ्या गॅसवर जर भाजी तुम्ही शिजवली तर भाजीतलं तेल पूर्ण असं वितळलं जातं, त्यामुळे भाजी नेहमी आपल्याला मंद गॅसवरच शिजवून घ्यायची आहे. आता आपण पाहणार आहोत आपली भाजी शिजली का नाही. इथे मी एक दोडक्याची फोड काढलेली आहे, ती अगदी मऊसूत अशी आपली दोडक्याची फोड शिजलेली आहे. तर इथे आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय अशी भन्नाट अशी ही भाजी लागते. आता आपण ही भाजी सर्व करायला घेऊया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. इथे आपली गरमागरम हिरव्या मिरचीची छान अशी दणदणीत दोडक्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.